गोष्ट आहे, परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर 5 वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं. त्यातला एक खासदार 1-1.5 वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता, मला राजीनामा द्यायचा. त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. त्यांना खाजगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर. आता त्यांचं चाललेलं आहे सगळं, परंतु ते मधल्या काळामध्ये साही विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते. त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं. त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितलं होतं, मी राजीनामा देतोय, मी एक कलावंत आहे, माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे. मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर, ह्याच्यावर, आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होतो, अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या. मी एखादी बोलणार नव्हतो, परंतु आता ह्यांना आता उत्साह आला आहे, निवडणुका आल्यात ना जवळ, त्याच्यामुळे एक एक पदयात्रा आणि विदयात्रा, कोणाला संघर्ष यात्रा सुचती, कोणाला पदयात्रा सुचती, चालायचं. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. पदयात्रा काढा. मी पण सगळ्यात साही तालुक्यामध्ये सांगतो की काय कशा पद्धतीनं ह्यांची भूमिका होती आणि तुम्ही गेल्या 5 वर्षात कितीदा त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये पाहिलंय.
दादा, उमेदवारी द्यायला तुम्ही चुकला म्हणजे
कोणाला त्यावेळेस उमेदवारी देत असताना योग्य पद्धतीने उमेदवारी दिलेली होती, परंतु नंतरच्या काळामध्ये ते इतक्या लवकर वास्तविक आता तुला उद्याच्याला मी खासदारकी दिली तर तू विचार करायला पाहिजे, आपण निवडून आलो तर 5 वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं लागेल, संपर्क ठेवावा लागेल, लोकांची कामं करावी लागतील, त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील. परंतु जर तू पहिल्या वर्षा 2 वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागला मला राजीनामा द्यायचा, तर मग आम्ही तुमचे एकंदरीत चित्र बघून उमेदवारी देतो, थोडंसं जनमानसात जनाधार काय ते बघून देतो. आता निवडून दिल्यानंतर त्यांनी काय काम करावं, कशा पद्धतीने करावं, हा ज्याचा त्याचा अधिकार असतो. आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत, वक्तृत्व चांगलं आहे, उत्तम कलाकार आहे, संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी बजावलेल्या सगळ्या त्या मालिकेच्या काळात महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या नागरिकांना, ग्रामस्थांना, महिलांना त्याच्या सिरियल लागायची त्यावेळेस खिळून ठेवण्याचं काम केलं. हे त्यांचे प्लस पॉईंट आहेतच, पण ते प्लस पॉईंट आहे.
अल्टरनेटिव्ह आहे का कोणी आता?
तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून.
दादांनी जे आव्हान तुम्हाला दिलेलं आहे.
ते तुम्ही स्वीकारताय का?
अहो, मी खूप सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्यांनी मला आव्हान देणं हा मी माझा गौरवच समजेल ना. आणि त्यामुळे आमचे दादा नेते होते आणि त्यामुळे त्यांच्यावर काउंटर रिॲक्शन देणं हे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला शोभणार नाही. त्यांच्याविषयी कायमच एक आदर मनात आहे आणि तो तसाच व्यक्ती म्हणून हा आदर राहील. राजकीय भूमिका आता बदलल्यामुळे दादांचं तसं काही विधान असेल तर मी स्वतः त्यांना भेटून हे समजून घेईल त्यांच्या काय.
पण आढळराव पण आता टीका करतायत तुमच्यावरती.
असं म्हणणं होतं की वळसे पाटील आणि त्यांचं
हा, कोण
आढळराव
वळसे पाटील
टीका करतंय?
पाटील पण टीका करतायत आता की
ती एक म्हण आहे, बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना.
वळसे पाटलांचा तुमच्या विजयामध्ये कितपत वाटा होता असं वाटतं?
तर पण 2000 दादा म्हणले की जीवाचा
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी ही निवडणूक लढवली होती आणि या सगळ्यांचाच 100% वाटा होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा तितकाच वाटा होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करत असताना संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं इतकं मोठं योगदान या संपूर्ण मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी लागलेले. जी 8 धरणं आहेत ती 8 धरणं कोणाच्या कार्यकाळात झाली? फळबाग जी योजना आहे ज्यामुळे आज आमच्या भागामध्ये सधनता दिसते ही कोणाच्या मुळे झाली? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना जी धोरणं राबवली गेली त्यामुळे आमच्या भागातला शेतकरी हा सुखी झालेला आहे. चाकणची MIDC असेल, रांजणगावची MIDC असेल, सणसवाडीचं असेल, या सगळ्या गोष्टी कधी आल्या? किंवा हडपसरमधलं मगरपट्टा सिटी असेल किंवा IT park असेल, या सगळ्या गोष्टी कोणामुळे आल्या हे जनतेला पुरेपूर ठाऊक आहे. आणि आदरणीय पवार साहेबांच्या या विचारावर विश्वास ठेवून सर्वांनी त्यावेळी काम केलं होतं. मी पुन्हा जबाबदारीनं सांगतोय, ज्या ठिकाणी मी 2019 मध्ये होतो त्याच ठिकाणी मी 2000 आता 23 संपतंय, मी 23ला आहे. आता भूमिका ज्यांनी बदलली आहे त्यांनी ती भूमिका का बदलली असेल हे मला खरंच सांगता येत नाही, कारण मी खूप लहान कार्यकर्ता.
तुम्हाला काही ऑफर होत्या?
त्यांनी जे तुमच्या राजकारणाची भूमिका तुम्हाला भेटले होते.
तुम्हाला येण्याच्या काही ऑफर वगैरे होत्या का? काय काही ऑफर होत्या तुम्हाला येण्याच्या या सगळ्या संदर्भात आणि या सगळ्या टीका केल्या
पवार साहेबांची चर्चा
हे बघा,
जात आहेत,
झाली का या मुद्द्यावर?
यातली एक महत्वाची गोष्ट, एक संकेत हा कायम पाळला जावा की खाजगीत जी चर्चा होते ही सार्वजनिक करायची नसते, हा एक संकेत आहे. त्यामुळे आपण ज्या गोष्टी म्हणतात, माझ्या वरिष्ठ नेत्यांबरोबर जर मी खाजगीत काही चर्चा केली असेल तर त्यांनी जरी ती काही प्रमाणामध्ये सार्वजनिक केली असली तरी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याने ती खाजगीतली चर्चा सार्वजनिक करणं योग्य ठरणार नाही, कारण शेवटी 4-4.5 वर्ष मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे.
म्हणजे ऑफर होती.
2000 खाजगीत तुम्हाला ऑफर दिली होती त्यांनी ज्यावेळेस वेगळा निर्णय घेतला.
हे बघा, या मी तुम्हाला एकच वाक्य सांगितलं, खाजगीतली कोणतीही चर्चा सार्वजनिक करण्याची काहीच आवश्यकता नाही. त्यामुळे तुमच्या या कुठल्याही प्रश्नांना काही मला उत्तर देण्याची आवश्यकता भासत नाही.
आता पवार साहेबांची चर्चा झाली. आता अजितदादांनी जे आव्हान तुम्हाला दिलंय किंवा जी टीका केली आहे किंवा शिरूर लोकसभेच्या संदर्भात.
हे बघा, लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली ताकद आजमावण्याचा पुरेपूर अधिकार आहे, पण निर्णय ही मायबाप जनता घेणार आहे. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांनी हीच गोष्ट सांगितली की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे लोकशाही आहे तर लोकशाही प्रक्रियेमध्ये कोणीतरी समोर उमेदवार असणारच, बिनविरोध तर होऊ शकत नाही. त्यामुळे समोर कोणीतरी उमेदवार असणार आणि आपण जी कामं केलीत, आपण जे काम केलंय हे घेऊन समोर जाणं हे आपलं कर्तव्य आहे.
या व्यक्तीला मी चांगल्या भावनेने आमच्या पक्षात आणलं. त्यांना खाजगीत विचारा की कुणी तुम्हाला पक्षात घेतलं, तिकीट देत असताना कुणी शब्द दिले, त्या सगळ्या गोष्टी मी इमान इतबारे केल्या, चांगल्या भावनेने केल्या. परंतु नंतर निवडून आल्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या काय मनात आलं आणि मला राजीनामा द्यायचा, मला राजीनामा द्यायचा. त्यांना विचारा की अजित पवार आणि इतरांना देखील तुम्ही राजीनामा द्यायचा म्हणून सातत्याने सांगत होता की नव्हता, कुणी तुम्हाला राजीनामा देण्यापासून थांबवलं? आणि ज्या 6 विधानसभा मतदारसंघात त्यांनी जनसंपर्क ठेवायला पाहिजे होता तो दुर्दैवाने त्यांनी ठेवला नाही. आता त्यांचंच मन त्यांना आतनं खायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता त्यांनी त्या पदयात्रा वगैरे सुरू केलेल्या आहेत. ठीक आहे, राजकारणात कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, परंतु ती जागा मी महायुतीचा.